तुम्हाला सांगते, इतका सुंदर सुगंध येतोय ना. मसाला टाकला, भरपूर कोथिंबीर ॲड केली आणि याला छान आता मी उकळू देईल पाच ते सात मिनटं. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडेसात झालेले आहे आणि मी चालले आहे आता बे परीला स्कूलला सोडायला आणि मी आता बस स्टॉपवर आहे आणि बसची वाट बघत आहे. आणि आज खूप जास्त धुका आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. आणि थंडी तर नेहमीसारखीच जास्त आहे. सकाळीच मी व्हिडिओला सुरुवात केली होती आणि काल व्हिडिओ आला नाही. ॲक्च्युली मला थोडं बरं नव्हतं वाटत, थोडंसं अशी थोडीशी विकनेस आली होती मला. आणि परवाचा व्हिडिओ बघितला तेव्हाच मी खूप थकलेली होती, तर काल अजिबात व्हिडिओ शूट करायची इच्छा झाली नाही माझी. म्हटलं आरामच करू आणि दिवसभर मी आरामच करत होते आणि घरातलं थोडंफार आहे ते मी आवरत होते. आज आहे फ्रायडे आणि मनोज आज येणार संध्याकाळी, उशीर होईल त्यांना. नॉर्मली साडेसात आठपर्यंत येतात, तर आता त्या आज त्यांना नऊ वाजू शकतात, कारण ते पाच वाजेपर्यंत मीटिंग्सच आहे. त्यानंतर निघता निघता त्यांना साडेपाच होतील. आणि उद्या आहे हळदी कुंकू. सॅटर्डेला मी हळदी कुंकू ठेवलेलं आहे. आणि या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा मी वाण आणलं होतं, ते वाण आणलं होतं तर मी तेव्हा सांगितलं होतं का संक्रांत झाल्याच्या नंतर पहिला जो सॅटर्डे असेल ना, तर तेव्हा मी हळदी कुंकू ठेवणार आहे. आणि मी बुधवारीच सर्वांना इन्व्हिटेशन दिलेलं होतं, व्हॉट्सअपला सगळ्यांना मेसेजेस पाठवले होते. आणि माझा कसं खूप ग्रुप मोठा आहे, जे अजूनपर्यंत माझ्या घरी आलेले नाही आहे त्यांना यावेळेस मी इन्व्हाइट केलेलं आहे, कारण की वेगवेगळे ग्रुप्स आहे. बॅडमिंटनला मी घेऊन जाते परीला, तर तो ग्रुप वेगळा आहे. माझ्या घराजवळचा जो एरिया आहे तिथला ग्रुप वेगळा आहे. मराठी मंडळ आहे तो एक वेगळा ग्रुप आहे. परीची जी स्कूल आहे तर तिथला तो वेगळा एक वेगळा ग्रुप आहे. तर यावेळेस माझ्या दुसऱ्या मैत्रिणींना मी बोलवलेलं आहे, जे अजूनपर्यंत माझ्या घरी आले नव्हते त्यांना मी बोलवलेलं आहे. ते तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच. आणि हळदी कुंकवाची तयारी करायची आहे आणि घरातलं तर सगळं आवरून झालेलं आहे, पण प्लेट्स वगैरे ग्लासेस जे ज्या ज्या गोष्टी लागतात त्या ऑलरेडी आहे माझ्याकडे, कारण की मी कन्यापूजन केलं होतं ना त्यावेळेसच भरपूर गोष्टी आणल्या होत्या. आणि मेन्यूमध्ये मी काय ठेवणार आहे काय नाही ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि हळदी कुंकू आहे ते मी थोडं दुपारचं ठेवलेलं आहे, त्याचं कारण हे का सॅटर्डे आहे आणि सॅटर्डेच्या दिवशी जशी संध्याकाळ होते ना मग बसेस वगैरे जे आहे ना तर जाण्यासाठी नसतात, म्हणजे खूप कमी वेळेस अवेलेबल असतात आणि थंडी खूप चालू आहे, त्यामुळे बसेस ट्रेन जे आहे ते खूप लेट होऊन जातात. त्यामुळे मी विचार केला दुपारचा दोनचा टाइम देऊ, म्हणजे संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत माझं हळदी कुंकू होऊन जाणार आणि त्यांना त्यांच्या घरी लवकर जाता येईल. नॉर्मली सर्वांना माहीतच आहे हळदी कुंकू हे संध्याकाळी असतं, पण इथे तुम्हाला माहिती आहे थोडे लांब लांब राहतात आणि वातावरण इतकं खराब आहे, थंडी आहे, तर त्यामुळे मग कोणाला प्रॉब्लेम नको म्हणून मग मी दुपारच्या वेळेस ठेवलेलं आहे ते हळदी कुंकू. आणि आज मी बनवणार आहे रस्सम, रस्सम राईस.
माझी जी फ्रेंड आहे, मी बॅडमिंटनला घेऊन जाते, तर ती बँगलोरची आहे. तर तिला मी विचारलं होतं, आता आम्ही बायका कशा सोबत बसल्या गप्पा मारतो तर मग विषय निघतो स्वयंपाकाचा, तर तू काय बनवणार आहे, तू काय बनवणार आहे. आता महाराष्ट्रामधल्या आपल्या रेसिपीज मी तिला सांगते, तर तिला म्हटलं ऑथेंटिक रसम तू कशी बनवते ग. तर ती उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये तसं दिसणारच, कुसुमा नाव आहे तिचं, बँगलोरची आहे ती. तर तिने सांगितलं कोमल बघ, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. मी दोन टाईपचे बनवते रसम, आणि रसम म्हटलं का मेन इन्ग्रेडियंट आहे टोमॅटो. तर नुसतं टोमॅटो टाकून पण ना रसम बनवतात, आणि काही लोक आहे जे थोडीशी तुरीची डाळ शिजून ते पण एक रसम बनवतात आणि ते पण खूप छान लागतं. तर तिला म्हटलं रसमची रसमचा जो मसाला आहे तो माझ्याकडे नाहीये. तर तिने सांगितलं रसमचा जो मसाला आहे मी घरातच बनवते, आता मी कसा बनवते मी तुला शॉर्टकटमध्ये सांगते. तर तिने मला जसं सांगितलं तसं मी आज रसम बनवणार आहे, थोडीशी तुरीची डाळ ऍड करून. हे बघा, आणि ती वेगवेगळ्या पद्धत असतात आणि दोन प्रकारच्या ती बनवते. त्याच्यामधलं मी म्हटलं तुरीच्या डाळीचं जे तू रसम बनवते ते सांग, कारण की रसम थोडंसं थिक होतं आणि गरमागरम रसम प्यायला खूप छान वाटतं. आम्ही अंजपारमध्ये गेलो होतो नेदरलँड्सला, तुम्हाला माहिती आहे ते रेस्टॉरंट आहे, तर तिथे तिथलं रसम अप्रतिम होतं. जेवढ्या वेळेस आम्ही जेवण केलं तेवढ्या वेळेस मी ते रसम मागवलं होतं, इतकं भारी होतं आणि गरमागरम भातासोबत रसम खूप भारी लागतं आणि परिबेलाला पण खूप आवडलं होतं. तर थोडं जास्तीचं मी बनवणार आहे, म्हणजे छान पिता सुद्धा येईल आणि भातासोबत सुद्धा खाता येईल. तर मी कशी बनवते तिने जसं सांगितलं तसं मी तुम्हाला पटकन दाखवते. आणि एक गोष्ट नाहीये माझ्याकडे, ते म्हणजे कढीपत्ता. कढीपत्तामुळे खूप छान टेस्ट येते आणि तुम्हाला माहिती आहे तर कढीपत्तांचा खूप जास्त वापर होतो, सांबार असो रस्सम असो बनवायचा असेल तर. पण ठीक आहे, ते स्किप करूया आपण आणि पटापट मी अगोदर तयारी करून घेते आणि साईड बाय साईड तुम्हाला दाखवते. रसमचा मसाला घरात बनवायचा आहे तिने सांगितल्याप्रमाणे. इथे मी हा एक चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे, एक चमचा तुरीची डाळ घेतलेली आहे मिक्स. इथे अख्खे धने घेतलेले आहे, जिरे घेतलेले आहे दोन टेबलस्पून हे, आणि या काश्मीरी लाल मिर्च घेतलेले आहे, मागच्या वेळेस मी घेऊन आले होते. तर हे सगळं तेलामध्ये आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये काळी मिरी पण ॲड करायची आहे आपल्याला. तर काळी मिरी घेते मी. तर काळी मिरी तिने थोडे जास्त सांगितले आपल्याला, कारण की हे पण मेन इन्ग्रेडियंट आहे रसममध्ये. आता हे हलकंसं भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी. इथे ज्या मिरच्या आहेत त्या आपण हलक्याशा मी भाजून घेतल्या आणि इथे मी धने, जिरे, तूर डाळ, चणा डाळ आणि काळी मिरी जी आहे ती भाजून घेतलेली आहे गोल्डन ब्राऊन करेपर्यंत. आणि हे गार झाल्याच्या नंतर आपण याची पावडर बनवूया. गार झाल्यानंतर ग्राइंड करून घेतलं मी. हे बघा, रसम मसाला रेडी आहे आणि खूप सुंदर सुगंध येतो ॲक्च्युली मसाल्यातला. तर फोडणी दिलेली आहे, तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये अख्खी लाल मिरची, मोहरी, लसूण ठेचून टाकला, हिंग टाकली आणि टोमॅटो दोन मोठे चमचे मी कापून टाकलेले आहे. कढीपत्ता असला असता तर बेस्ट झालं असतं, पण नाही आहे. आता हे टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी चिंचेचं पाणीसुद्धा करून ठेवलेलं आहे. तिथे गरमागरम राईस होतोय.
टोमॅटो शिजल्यानंतर मी हे चिंचेचं पाणी टाकलेलं आहे यामध्ये आणि चिंचेचं पाणी टाकून मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. आणि छान उकळी आल्यानंतर आपल्याला हे थोडीशी जी तुरीची डाळ आपण शिजवलेली आहे ना ते आपण टाकणार आहोत. नंतर मग मीठ, भरपूर कोथिंबीर आणि थोडासा गूळ नंतर आपण ॲड करणार आहोत. सगळं ॲड केलं. त्यानंतर मग मसाला जो बनवला होता तो ॲड केला. हे बघा, आणि रस्सम कसं एकदम पातळ असतं आणि असे टोमॅटोज पण आले पाहिजे. आता याला पाच ते सात मिनटं मी स्लो गॅसवर छान उकळू देईल आणि वरतून कोथिंबीर ॲड करणार. झालं रस्सम तयार. तुम्हाला सांगते इतका सुंदर सुगंध येतोय ना, मसाला टाकला, भरपूर कोथिंबीर ॲड केली आणि याला छान आता मी उकळू देईल पाच ते सात मिनटं. आणि असं मस्त पातळच असतं. आणि तुम्हाला सांगितलं टू टाईप्सचे तिने सांगितलं, त्याच्यामधलं तिने सांगितलं तसं बनवलं. इथं राईस पण होत आलेला आहे. आणि आता मी जाईल दहा मिनटात बेलाला आणायला. भात पण झालेला आहे इथे गरमागरम. अगोदर तर मी काय करणार आहे, मस्त बाउलमध्ये हे रस्सम फक्त पिणार आहे आणि त्यानंतर मग गरमागरम भातासोबत खाणार आहे. आणि थंडीमध्ये ना इतकं भारी वाटतं ना, स्पेशली असा घसा दुखत असेल किंवा सर्दी झालेली असेल तर हे रस्सम चांगलं ऑप्शन आहे. ॲक्च्युली मला खूप दिवसापासून करायचं होतं, आत्ता करू आत्ता करू, पण ना मला वेळच नव्हता मिळत. पण आज ठरवलं होतं आज रस्सम राईसच बनवायचा. आणि या रस्समसोबत आहे ना आपले मेदू वडे पण खूप छान लागतात, वडा रस्सम वगैरे नाही का, असं भारी वाटतं एकदम. बोलते तर मस्त तोंडात पाणी येते माझ्या. चला आता हे आवरते. बेलाला जस्ट घेऊन आले मी. प्यायचं ना मस्त आहे रस्सा गरमागरम.
मला बघायचं.
हे बघ हे ऑरेंजवालं, आणि मग नंतर राईस सोबत खायचं. ओके
मामा असं कर ना, असं इथं प्लेट असं वा
हो. वाव, रस्सा
रसा रसा यप्पा
रस्सा बघू
मम्मा योपा रस योपा रसम.
लोफा काय. हम्म, नंतर राईस खायचं. ओके, पिऊन झाल्यानंतर हे घे. चल मी घेऊन येते. जेवण पण झालं आणि बेलाला सोडून आले मी. आणि रस्सम इतकं भारी झालं होतं, मी एक्सपेक्ट केलं नव्हतं, कारण की हे फर्स्ट टाईम मी बनवलं होतं. मला बनवायचं होतं खूप दिवसापासून, पण म्हटलं एकदम ऑथेंटिक रेसिपी पाहिजे होती मला. आणि तिने जसं सांगितलं तसं मी बनवलं, फॉलो केलं. इतकं भारी झालं ते. आणि गरमागरम थंडीमध्ये प्यायला इतकं भारी वाटत होतं ते. आणि राईससोबत अप्रतिम. बेलाने तर खूप खूप आवडीने ते खाल्लं. आणि थंडी जास्त आहे, तुम्हाला मी थंडीबद्दल सांगते, घरात हीटर्स चालू असतात हॉलमध्ये, किचनमध्ये, वरच्या फ्लोअरला, आणि पाचवर असतात ते, आणि पाचपेक्षा कमी नसतात, कारण की थंडी वाजते खूप. हीटर जरी असले तरी पण मग थोडीफार थंडी वाजते घरात, म्हणूनच आम्ही हे स्वेटशर्ट किंवा जॅकेट वगैरे वेअर करत असतो. कंटिन्यू पायात सॉक्स असतात, हे बघा, कंटिन्यू पायात सॉक्स असतात, कारण की फ्लोअर आहे ते पण खूप गार होऊन जातं. आणि इथे तरी बरं आहे, पण एकदम नॉर्थ साईडला गेले ना लक्झमबर्गच्या एकदम, तर तिथे तर खूप जास्त थंडी वाजते आणि तिथे अजून जास्त बर्फ पडतो आणि आजूबाजूला अशी एवढी घरं राहत नाही, खूप असे लांब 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 घरं असतात, तर तिथे तर अजून जास्त थंडी वाजते. तर कोणी एकदम असं बॉर्डरच्या ठिकाणी राहतं, म्हणजे फ्रान्स आणि लक्झमबर्गची बॉर्डर आहे ना, तिथे राहतात काही लोकं, तिथे खूप जास्त थंडी असते. तर आता पण मी बेलाला जस्ट सोडायला गेले होते, कॅप वगैरे घातलं होतं, तरी पण माझे ना असे कान असे गार झालेले आहे. तुम्हाला सांगते, मनोज मला सांगत होते कोमल जर्मनीमध्ये तर अजून जास्त थंडी वाजते आहे, आणि कारण की त्यांना गाडी पार्क करावी लागते ना, आणि ते चार्जिंगला, मग चार्जिंग झाल्यानंतर परत ती गाडी चार्जिंग काढावी लागते, परत चार्जिंगला लावावं लागतं, त्यांना बाहेर पडावं लागतं. तर तेव्हा ते म्हणतात कोमल खूप जास्त थंडी आहे. तर चला, आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, तर मी ते सांगायचंच विसरून गेले. तर तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज तिळाचे मोदक बनवायचे आहे मला. नॉर्मली मोदक बनवते किंवा शिरा वगैरे बनवते, पण स्पेशली आज तिळाचे मोदक बनवणार आहे मी. ते कशा पद्धतीने ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवणार. परिचय येण्याची वाट बघते. आज फ्रायडे आहे, हाफ टाईम स्कूल आहे, तर तिला जेवायला वाढेल मी आणि किचनचं आहे ते नंतर आवरेल मी. संध्याकाळी मनोज येतील, मग संध्याकाळी काय बनवायचं स्वयंपाकाला ते अजून ठरलेलं नाही आहे, ते तसं तुम्हाला सांगेन. उद्या हळदी कुंकू आहे, तर मी जे प्लेट्स वगैरे आहे ना, किंवा जे गिफ्ट्स वगैरे आणले होते, वाण आणले होते, तर ते मी एका बॅगमध्ये काढून ठेवते, म्हणजे धावपळ व्हायला नको. आणि उद्या मग आणि लाडू तर एक्स्ट्राचे मी करून ठेवलेले आहे, तर काही लाडू करायची गरज नाही आहे. तिळाच्या वड्या आहेत ते पण बनवायची गरज नाही, कारण की जास्तीचंच मी बनवलं होतं आणि इन्व्हिटेशन तर मी बुधवारीच दिलं होतं, त्यामुळे अजून रिमाइंडर म्हणून मी परत मेसेज सेंड करणार आहे, कारण की कधी कधी कसं विसरायला होतं, काही फ्रेंड्स आहेत ते वर्किंग आहेत म्हणून. चला आता हे आवरते आणि नंतर बोलते. तर ह्या छोट्या छोट्या बरण्या आहेत थांबा, ज्या मी अजूनपर्यंत वापरल्या नव्हत्या, बॉक्समध्येच होत्या आणि म्हटलं आता वापरायला काढूया. काचेच्या बरण्या आहेत छोट्याशा, आणि त्याच्या वरचे जे झाकणं आहे ती पण लाकडाचे आहे आणि हा जो स्पून आहे तो पण लाकडाचा आहे. ते यामध्ये कसं तिळाचा कूट, लाडू आणि तिळगुळ असं ठेवता येईल. आणि याच्या खाली पण वुडनचं स्टँड आहे, ग्लास जार्स आहे छोटे छोटे.
हे याच्यामध्ये ते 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 संपलं सगळे, याच्यामध्ये ते बडीशोप टाकू शकते.
नाही पण हे आपल्याला उद्या यूज करायचं ना, हळदी कुंकू आहे ना उद्या.
हा, म्हणजे असं संपलं तर आपण त्याच्यामध्ये टाकू.
हां, ते बघा हे दिसायला पण चांगलं दिसतं आणि द्यायला पण इझी पडतं ना. लीड आहे ना बाबू याच्यावरचे.
हम्म.
आणि मग इथे सोबतच मग कसं लाडू पण देता येईल आणि ते आपण गुळाचा आणि तिळाचा थोडा कूट करतो तो पण देता येईल आणि तिळगुळ आहे ते पण देता येईल सोबतच. चांगलं दिसतंय ना बाबू हे.
हा.
तर हे आज आज म्हणजे उद्या मी वापरायला काढेन. आणि अशा ज्या वस्तू असतात ज्या अशाच वेळेस यूज होतात, म्हणजे हळदी कुंकू असो किंवा मग कोणाला काही द्यायचं असेल किंवा बडीसोप वगैरे असेल देता येईल, पण ते चांगलं वाटतं. तेव्हा यूज नव्हतं केलं मी, पण आता मी खाली गेले होते प्लेट्स वगैरे बघायला ना, तर मला हे दिसलं तिथे, म्हटलं अरे हे वापरता येईल आपल्याला, आणि काही असं चान्सच नव्हता का वापरता येईल म्हणून असं.
परी आली, तिला जेवायला देते आता मी. चल,
ओपन करू.
परीला दिलेला आहे, ती खुश झाली. खरंच चांगलं झालं. हां ठीक आहे, अगोदर हे फिनिश कर, त्याच्यानंतर राईससोबत परत खायचं.
खूप छान झालं.
ओके.
ठीक आहे.
आणि पोटभर खा, मी जास्तीचं बनवलं. पाणी पडलं वाटतं. हो ना. तर मग अशीच आले मी बेलाला घेऊन. ॲक्च्युली आज ना पंचवीस मिनटं बस लेट झाली आणि इतकी थंडी वाजत होती, अक्षरशः डा गारठून गेले होते मी. कॅप घातली होती, ग्लव्स घातले होते आणि जॅकेट घातलं होतं तरी पण. आणि सध्या ना बसचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो, थंडीमध्येच होतं, अदरवाईज नाही होत. आणि इथून जाताना बस टाईमवर असतात आणि तिथून जेव्हा मी बेलाला घेऊन येते ना तर तिथे नेहमी बस लेट होते, नेहमी. आणि नॉर्मली पाच दहा मिनटं असायची, पण यावेळेस तर त्या दिवशी तर परवाच्या दिवशी तर वीस मिनटं, आज तर पंचवीस मिनटं. कंटाळा येऊन जातो अक्षरशः, माहिती का, बसची वाट बघता बघता. आणि परीला खायचे आहे समोसा. हे बघा, हे फ्रोझन समोसे आहे. मोस्टली मी फ्रोझन समोसे आणत नाही, पण माझी फ्रेंड आली होती ना एकदा, आम्ही कधी कधी भेटतो, पॉटलक सारखं करतो, तर तिने हे समोसे आणले होते. तर मग मी ते खाल्लेच नव्हते, तर तसंच फ्रीझरमध्ये होते. तर परीला आता दिसले तर परी म्हणते मम्मा आपण हे अवनमध्ये ठेवू आता, म्हणजे बनवते याला मी. आणि हे फ्रोझन आहे, अवनमध्ये दहा मिनिटासाठी ठेवणार मी. आणि त्याच्यासोबत चटणीसुद्धा आहे एक, ही नाही ग चटणी नाही ग, ते फ्रोझन खराब नाही होत.
चटणी ही ही खराब झाली वाटतं.
ही चिंचेची चटणी आहे आणि दुसरी आहे ही ग्रीनवाली चटणी. आता ह्याला रूम टेम्परेचरवर ठेव, थोडंसं गरम पाण्यात जरी टाकलं ना तरी पण नॉर्मल टेम्परेचरवर होईल परत ती. आणि आता सव्वा पाच झालेले आहे, साडेपाच वाजता मनोज निघणार आहे. आणि मी चहासुद्धा घेतलेला नाही आहे, कारण की मी घरात एवढे हीटर्स लावलेले आहे, सगळं पॅक आहे, तरी पण मला एवढी जास्त थंडी वाजते, माहीत नाही का बरं. परिबेलाला पण विचारलं, परिबेला म्हणते, दो दोघी म्हणते एवढी थंडी नाही वाजत, पण मलाच खूप जास्त थंडी वाजते. आणि उद्या सकाळीच मला उठावं लागणार, हळदी कुंकवाची तयारी करायची आहे. तर आता जेवढं सामान लागतं तेवढं सामान तर मी काढून घेतलेलं आहे. समजा आता हे जार आहे, परत प्लेट्स, ग्लासेस आहे, परत किचनचं सगळं आवरून मी चकाचक सगळं आवरून घेणार. उद्या मेन्यू काय असणार आहे तर लिस्टप्रमाणे मी फ्रीजर फ्रीजमध्ये पण बघितलं केवढ्या भाज्या आहे, काय आहे. तर आता मी डोक्यात तर ठरवले मला काय बनवायचं आहे, तर ते तुम्हाला तसं उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार. आत्ता सांगून दिलं तर मग काय काय उपयोग नाही राहणार, म्हणून म्हटलं उद्याच दाखवू. आणि चला आता मी अवनमध्ये ना मस्त समोसे बनवते आणि दोघींना देते मी खायला. आणि माझ्यासाठी साईड बाय साईड चहासुद्धा ठेवते, चहा प्यायची खूप इच्छा झाली. आणि आता मगाशीच मला चहा घ्यायचा होता, पण मग मी परत विसरून गेले होते कामाच्या ह्याच्यामध्येच. चला, समोसे झालेले आहेत ब्राऊन कलरचे बघा. जास्त आता मी त्याला गार होण्यासाठी ठेवलेलं आहे, प्लेटमध्ये काढून ठेवते. आणि चटणी पण बाउलमध्ये काढून ठेवले मी. म्हटलं ठीक आहे, आता दोघांना खायची इच्छा झाली.
मनोज आले जस्ट, दोघे खुश झाल्या. दे जॅकेट दे मला. थांब परी.
बाप आऊ आऊ
हे बघा किती किती खुश झाली बघा ती, किती खुश झाली. हा, आणि साडेआठ नाही पावणे नऊ झालेले, पावणे नऊ, पावणे नऊ वाजून पाच मिनिटं झाले. बेला सगळं सामान घेते का, किती गोड.
मी घेते.
तर ते एक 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 लॅपटॉप आहे त्याच्यामध्ये. परत लावते चार्जिंगला गाडी.
हम्म, लावून दिली का चार्जिंग?
बॅग मनोज खूप वजन आहे. अरे बापरे, गिफ्ट्स, बापरे आणावंच लागतं, कंपल्सरी आहे. हा
ठीक आहे म्हटलं आता.
<laughs> हो ना.
आलं का सगळं?
हम्म. काय आणलं पप्पाने? अगं
तू तर काय जवळ पण घेत नाही मला.
हे घे पप्पा.
<laughs> नेहमीसारखं काय ना काय बनवलं. बुक बनवले त्याने छोटे.
हम्म. छान बरी.
पप्पाला thank you म्हटले का?
Thank you पप्पा.
खूप छान.
कसा झाला प्रवास?
ये बेला, बेला
ठीक, चांगलं आहे ना, थंडी आहे ना
हम्म
ये, आपण
खूप.
हो.
पहिले हे दोघं ओपन करू.
मम्मी काय ते
बघते मी.
परीला काय वेट नाही झालं, ओपन करून बघते. तिला क्राफ्टचं आवडतं ना ॲक्च्युली, तर म्हणून आला.
मला पण आवड मला पण आवडेल पण पप्पा
आणि बेला तर तुला तू एवढं खे तशी दीदी इंटरेस्टने करते ना बेला, तसं तू एवढं करत नाही, ते आम्हाला माहिती आहे.
बेला ते कट करते ना, मग ते टाकून
हो ना, ते आम्हाला माहिती आहे, म्हणून पप्पाने विचार करूनच तुला हे गिफ्ट आणलं.
कसं कसं ओपन करायचं?
अरे स्टिकर्स हे घे तू, हे तुझा ती बेला घे.
अरे वा, किती छान. अजून बाकीचं शेअर करा, दोघींचं पण येते. हम्म थोडं
मम्मी हे बघ माई.
अ, छान.
दोन कपडे चेंज करू आता.
हा चेंज करा तुम्ही. हां,
मला खूप दिवसापासून पाहिजे होतं.
खूप दिवसांपासून परीला असं आवडतं म्हणून मग छान छान क्राफ्ट कर.
हे काय? हा हा, मला माहिती, मला माहिती.
ओके, त्याच्यामध्ये दिलेले आहे ते मॅन्युअल आहे परी.
मी हे सगळं काढते ना, मग मी व्यवस्थित होते.
हो, अगोदर बघून घेते ती काय काय त्याच्यामध्ये. हॅपी दे, ओपन करून देते मी.
हा, खूप हॅपी झालं.
दे.
आम्ही केलं
तू केलं काय त्याच्यामध्ये?
अगं तसं नसतं करायचं बेला, दाखवते तुला.
केलं
तिला तिच्या हातानेच करायचं परी. हे पेपर्स आहे ना I think त्याच्यामध्ये.
हे असं त्याच्यामध्ये.
आता हॅपी का?
हा, खूप हॅपी आहे.
हे बघा नऊ वाजले आणि नॉर्मली या दोघी झोपून जातात, पण मनोची वाट बघत होते आणि उद्या आहे शनिवार, तरी पण या टायमापर्यंत शनिवार जरी असला तरी लवकर त्यांना कधी झोपवते कधी झोपत नाही, पण नॉर्मली झोपून जातात ते. पण आता मनोजच्या यायची वाट बघत होते, त्यामुळे ना जागे राहायला दोघी दोघींना झोप येत होती. बेला तर कधीची दमलेली होती, टू टाइम स्कूल असल्यावर ती लवकर झोपते, पण मनोजची वाट बघता बघता थांब.
आणि पप्पाने मी पिंक वाला आणि रेड वाला घेतलं.
अरे वा, हे पण आणलं, वा.
मी पण मी टेबलवर मी टेबलवरती ठेवलं.
हा हा गुड
हा, हे सगळं आहे ना नीट.
अरे गुड का बोलली?
गुड. <laughs> व्हिडिओ इथेच एंड करते आणि साडेनऊ होत आलेले आहे. मनोचं जेवण झालं आणि आम्ही खात आहोत तिळाची वडी, जी आता सवय झाली जेव्हापासून बनवलेले तेव्हा जेवण झाल्यानंतर आम्ही खातो. आणि परिवेला पण झालेले आहे खुश, गिफ्ट वगैरे ओपन करून झालं आणि आता त्यांना सांगते झोपा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. उद्या आहे हळदी कुंकू, सकाळी लवकर उठून सगळ्या गोष्टी करणार आहे, ते तसं तुम्हाला बघायला मिळणार. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.